शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतामध्ये जर तुरीचं झाड या पद्धतीने सुकून जात असेल तर यामागे चार कारण आहेत. पहिलं म्हणजे मररोग, दुसरं म्हणजे फायटोप्थोरा, तिसरं म्हणजे मुळकूज आणि चौथं म्हणजे हुमणी अळी. तर यापैकी आपल्या शेतामध्ये नेमका प्रकार कोणता आहे आणि त्यावर आता आपण काय उपाय करायचा आहे याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला सुकून गेलेल्या झाडाच्या खोडाला पाहायचं आहे. जर ते खोड करपलेले असेल, त्या खोडावर डोळ्यासारखा एक सट्टा पडलेला पाहायला मिळत असेल किंवा त्या ठिकाणी एक गाठ तयार झालेली असेल किंवा त्या ठिकाणी खोलगट भाग तयार झालेला असेल तर त्या ठिकाणी फायटोप्थोरा म्हणजे खोडकूज या रोगाचा प्रादुर्भाव आहे. तर हा जो काही फायटोप्थोरा म्हणजे खोड करपा आहे, तर हा फायटोप्थोरा ड्रेसलेरी या बुरशीमुळे होणारा रोग आहे. हा रोग आपल्याला सततच्या रिमझिम पावसामध्ये जास्त पाहायला मिळतो. या रोगाला नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला शेतामध्ये ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे. त्यानंतर रोगग्रस्त झाडं दिसतात त्या ठिकाणी आपल्याला एका रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये मेटॅलेक्झिल अधिक मॅन्कोजेब जो बाजारामध्ये आपल्याला रिडोमिल गोल्ड या नावाने मिळतो त्याचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्राम बुरशीनाशकाची खोडावर धार मारायची आहे, जेणेकरून खोडावरून ते बुरशीनाशक जमिनीपर्यंत जाईल. प्रत्येक झाडाला आपल्याला जवळपास शंभर ते दोनशे मिलीपर्यंत द्रावण टाकायचं आहे. जर आपल्याला असे चट्टे पाहायला मिळत नसेल तर रोगग्रस्त झाडांना आपल्याला उपटून पाहायचं आहे. ते झाड जर अलगदपणे उपटून आलं तर त्या ठिकाणी हुमणी अळी किंवा मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव आहे. जर त्या ठिकाणी हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल तर त्या ठिकाणी आपण मेटारायझियमची ड्रेंचिंग करायची आहे. जर खोडाची साल काढल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काळ्या रंगाची बुरशी पाहायला मिळत असेल तर त्या ठिकाणी कोरडी मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव आहे. आणि जर ते झाड उपटत असताना आपल्याला जोर लागत असेल आणि मधातून कापल्यानंतर त्या ठिकाणी काळ्या रंगाची रेष पाहायला मिळत असेल आणि मर रोगाचा प्रादुर्भाव असणार आहे. तर याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी शेतामधील पाण्याचा निचरा करायचा आहे, जेणेकरून त्या ठिकाणी पाणी साचणार नाही. जमिनीमध्ये चांगली ओल असताना एकरी चार किलो ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी मर रोगाची लक्षणं आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या ठिकाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड जो बाजारामध्ये ब्लू कॉपर किंवा ब्लायटॉक्स नावाने येतो तर त्याचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरसाठी तीस ग्राम आणि यासोबत तेरा शून्य पंचेचाळीस शंभर ग्राम घेऊन रोगग्रस्त भागामध्ये आपल्याला ड्रेंचिंग करायचे आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी मर रोग आहे तर त्या ठिकाणचे पुढचे वीस झाड आणि मागचे वीस झाड, बाजूची एक ओळ आणि साईडची एक ओळ अशा पद्धतीची त्या भागामध्ये आपल्याला रासायनिक बुरशीनाशकाची ड्रेंचिंग करायची आहे, जेणेकरून कमी खर्चामध्ये आपल्याला मर रोगाला नियंत्रण करता येईल. त्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.